Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय दहा आणि अध्याय दहा मध्ये जाण्यापूर्वी आपण प्रार्थना करूया. हे सर्वसमर्थ प्रभू येशू, तू दिलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टींबद्दल आम्ही सर्वजण तुझे आभार मानतो. हे पित्या, जे पवित्र वचन तू आम्हाला दिलंस ते शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हा सर्वांना दे अशी विनंती करते. ही छोटीशी प्रार्थना तारणाऱ्या येशू ख्रिस्ताच्या नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. चला तर मग आपण पाहूया उत्पत्ती अध्याय दहा आणि वचन एक ते बत्तीस. या ठिकाणी अध्याय दहा मध्ये नोहाचे तीन मुले होते आणि त्या तीन मुलांची वंशावळी आम्हाला दिलेली आहे. या ठिकाणी नोहाची जी मुले शेम, हाम आणि याफेत, त्यांच्यापासून सर्व पृथ्वीवर वंश आणि राष्ट्रांचा विस्तार झालेला आहे. तर याफेत याला सात मुले झाली. याफेताच्या मुलांची नावे अशी होती, पहिला गोमर, दुसरा मागोग, तिसरा माद्य, चौथा यवान, पाचवा तुबाल, सहावा मेशेक आणि सातवा तिरास. त्यानंतर हामला देखील चार मुले झाली. हामच्या पहिल्या मुलाचं नाव कुश, दुसऱ्या मुलाचं नाव मिस्त्राईम, तिसऱ्या मुलाचं नाव पूट आणि चौथ्या मुलाचं नाव कनान असे होते. त्यानंतर शेमची देखील वंशावळी दिलेली आहे आणि शेमला पाच मुले झाली. पहिला एलाम, दुसरा अशूर, तिसरा अर्पक्षद, चौथा लूद आणि पाचवा आराम. अशा प्रकारे त्यांच्या देखील वंशवृद्धी झालेली आम्हाला या ठिकाणी दिसते. त्यांचा वंश पुढे वाढलेला आहे आणि या ठिकाणी अध्याय दहा मध्ये सत्तर नावे दिलेली आहे आणि ही सर्व नावे शेम, हाम आणि याफेत आणि त्यांच्यापासून झालेल्या मुलांची आहेत. तर येथे आपण पाहतो कशा प्रकारे त्यांचा वंशाचा वृद्धी झालेली आहे किंवा विस्तार झालेला आहे. आणि पुढे आम्हाला अध्यायामध्ये वचन आठ ते बारा मध्ये एका विशेष व्यक्तीची माहिती मिळते आणि त्याचं नाव आहे निम्रोद. तर या निम्रोदाविषयी वचन आम्हाला सांगतं की तो परमेश्वरापुढे बलवान पारधी होता. आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे वचन दहा मध्ये की त्याने शिनार देशात बाबेल, एरेक, आकादा आणि कालने अशा प्रकारची राज्य बनवली. आणि पुढे तो विस्तार करत करत अशुरास गेला व त्याने निनवे, रोहोबोत, ईर व कालह अशा प्रकारची नगरे देखील वसवली.
तसेच त्याने निनवे व कालह यांच्या दरम्यान रेसन शहर वसवले आणि हे शहर खूप मोठे व प्रगत असे होते. तर पहा, बायबल सांगतं की तो पृथ्वीवर महारथी होऊ लागला आणि तो परमेश्वरासमोर बलवान पारधी झाला. म्हणून त्या काळचे लोक इतरांशी तुलना करताना तो माणूस परमेश्वरासमोर बलवान निम्रोद पारध्यासारखा आहे असे म्हणत असे. अशी म्हणण्याची त्या काळामध्ये प्रथाच होती. तर पहा, येथे आपल्याला माहिती मिळते की हा जो निम्रोद आहे नोहाचा मुलगा हाम याचा नातू आहे व कुशाचा मुलगा आहे. आणि काही यहुदी ग्रंथात त्याच्याविषयी असं लिहिले आहे की तो दुष्ट होता आणि त्याचं नाव जे आहे निम्रोद आहे. आणि या निम्रोद नावाचा अर्थ होतो बंडखोर किंवा परमेश्वराच्या विरुद्ध असणारा. आणि यहुदी ग्रंथांमध्ये त्याच्याविषयी माहिती दिली आहे की तो परमेश्वराच्या विरुद्ध पृथ्वीवर उभा राहिला होता. हा निम्रोद मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करीत होता, तसेच सर्व माणसांना देखील स्वतःच्या बलपराक्रमाने गुलाम बनवित होता. तर या निम्रोदाविषयी आम्हाला अधिक माहिती बायबलमध्ये मिळत नाही, परंतु लक्षात ठेवा, हा देवाला विरोध करणारा व्यक्ती होता. आशा करते आजचा दहावा अध्याय तुम्हाला समजला असेल. धन्यवाद.